नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं का? तर आम्ही चाललो आता चहा करायला. आंघोळ झाली आता, तिकडे जुन्या घरी आंघोळ करत असतो. आई बसली इकडे येऊन. आंघोळ करायची झाली आता, चहा पाणी करायचे. काहीतरी कालवण करावं लागल. काय करायचं का कालवण?
हा काय काय करावं?
मी मनोज भाऊन गाडी घेतली नवी, त्याची पेढ्याची.
खरं.
हं. एवढ्या हरभऱ्याची भाजी करायची नाही.
करावं म्हणतो बस झालं. काय करावं?
हरभऱ्याची भाजी आहे एवढी थोडी, तेवढीच करावं लागेल.
फिरलो गेलो होतं मी.
मी चालू केलं होतं.
खरं आता भावात गेली.
लसूण बी नाही वाटत आता. काय होता की एक पुडी
हाय हाय त्या
नाही काय कुठे
हाय खाली आहे.
कालवणाला काहीच नाही आता. ही थोडी हे आहे भाजी हरभऱ्याची वाळलेली,
काय तर काय तर बाय
तीच करत होता. शाबू ठेवलेला भरणीत ना सगळा पडला खाली, सांडला सगळा.
आणि काय करायचं
मांजरा फिंजरानं पडलेत ना, मांजरा येत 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 ना मांजर खिडकीत.
ते म्हणतोय खरं. मग त्यानेच पाहिला काय बघतो तेवढा नाश झाला बरं वाटाणा ते हिरवं आलता सिगडी पत्र सारे शेंगातनं सारे पाटीतनं. काय बाय पाऊस कुठवर आहे राव वावणार
आताशी तर चालू झालाय पावसाळ्यानं, कुठवर आहे म्हणजे.
खरं.
कसं करावं आता? बांधकामाला नाही लवकर हात लागत मग आता शिक म्हणलं.
तेल संपले, तेल आणावं लागलं. हो, मासिकाला पिशवी आणलेली ती आता पत्र गेली.
चपाती नको मग भाकरी करू आता.
भाकरीच करायची, चपाती कशी?
काय चपाती नको बाबा.
लय थोडी भाजी आहे, पातळच होईल.
आता नका जवळ पीठ तुमच्या काल
वांगेच आहे.
भोगा केलेलं आहे का का थोडं थोडं
होईल की मस्त होईल तरी. हिरव्या मिरचीचं एक लय वांद आहे. हिरव्या मिरच्याच नाही त्या.
चिकट कसं पीठ आहे रे?
ती ज्वारीचं पीठ आहे.
जवळ मला वाटलं म्हणजे तांदूळ तांदूळ टाकलं काय की काय केलं.
ते पाणी द्या. ज्वारीचं पीठ आहे हे मोठ्या चाळणीतलं ह्याचं पीठ आहे. त्या मोठ्या हे चाळण आहे त्याच्यात ज्वारीचं पीठ आहे, दुसरी बारकी चाळण आहे, ज्वारीचं पीठ आहे. आज पडले जरा ऊन.
लेंडे म्हणते ते असलं सांगत होती बाई, सांगते की सारखी पतूर काय म्हणते. हे पाणी चांगलं आहे की
चहा केलता काय तो? बघ की, बघून दे इकडं.
करून पिली काय देऊ?
ते बघून दे इकडं ते.
तर भाज्या म्हणल्यावर हरभऱ्याची दोन भाकरीच करायच्या.
काय तर दोन भाकरी करत धुले समजा मी ते. रात्री तर काहीच खाल्लं नाही. काल येते तिथं अर्चना हलवूनच देणार तिथं बसा आता बसा आता हातरून टाकलं लोळलं आणि पुन्हा मग पाच वाजता काय त्या पोराने तिथला मेवा आणला, ती कांदा आणला, ती भाजलं आणि तो ती बशी बशी खायला दिलं.
तरी म्हणलं चपात्या तशाच आहेत.
<laughs> मी आलो नको तर म्हणले आत्या खावा बाया. पुन्हा मग सहा वाजता आली तिथनं मी. आता तिथंच घाललं हलवूनच दिलं. कुठे हिंडायचं म्हणली बसा. <laughs> दोघं मी नवरा बायको. त्यानंतर हातरूनच टाकलं मला जिरा बस झोप आता ह्याच्यावर. <laughs> पुन्हा झोपायसाठी पुन्हा आली मग इकडे मी. नाही ती वेळ झाली तिकडे. तिथनं आल्यावर माझी मग ती भाकरी फिकर खायची, मला नको आता, मला भाकरीच नको म्हणलं.
सकाळी काय म्हणत होती की उशीर आंघोळ करत जरा.
हा मला म्हणजे तिच्याला खरी आंघोळ थंड आहे. होय आता म्हणलं पण उशिरा तरी म्हणलं तरी कुठवर म्हणलं बा.
गार पाण्यानं काय करायची गरज आहे का? म्हातारी आमची गार पाण्यानं आंघोळ करते.
तिकडे एकदा अंगावर घेतला टाइम म्हणजे काय नाही वाटत.
पण काय गरज आहे का जरा उशिरा करायची आंघोळ?
काय पावसाचं पाणी साचत आहे बाई. मला जरा रटच राहू दे दामटा.
हरभऱ्याची भाजी आता झाली एवढीच होती, दिली होती ती. हो उन्हाळ्यात दिली होती, लय दिवस झाले.
काय म्हणायचं त्याला गव्हाची भाजी म्हणल्यावर.
चिकाट येत नाही पीठ थोडं तरी तांदूळ टाकावं लागतं त्याच्यात.
नाही हा
आता हे पाणी उकळलं ते त्याच्यात टाकायचं हे आता.
बकार बकार होते, बकार बकार होते.
आली ती.
जरा थोडी असल्यामुळे पातळ होईल भाजी आता.
नाही आटेल की.
हे पाणी वत तेवढं त्यात.
आणि होतायचं का नको आता.
वत की थोडं शिजन जरा.
झालं का चहा पाणी? <laughs> परवा दिवशी लाईट लागा ना, उघडलं वादळ अपघात होता.
वत तेवढं पाणी त्यात.
आणि लय होईल रे.
नाही होत. ते भाजीच झालं भाकरीवर सगळ्या. हा, पाण्यात हात बुत हे केलं सगळं भाजीच झालं.
हा भाकरी तुझी हो दे, काय होतं त्याला, काय करावं मग?
हं
ते नका खाऊ, ही ते भाजी खायची ते तरी काय
उन्हाळ्यात ही मला हरभऱ्याची भाजी दिलेली होती.
काय करावं?
मकाच्या भाकरीवर आमच्या भाऊला लय आवडायची ती भाजी.
बरं बरं आहे, बरं आहे, बरं आहे. इंडियाला लय बरं नाही म्हणते ते.
जरा भानगेरीवणीच करते ते बापा.
चालत होता पण चालाय नाही बी, चाला नाही बी म्हणत. बाया बसल्या ते वड्या खाली दोन मी गेलती ती आपली बसली. कोणाची तर बाकीची बायको आली ती सांगत होती.
पण काय आता होईल तर सव्वास झाले तर काय उद्या मेलं तरी चालते. आईला थोडी जाड भाकर करावं लागते.
हो, एकदम टबास झाला मला. पुन्हा
कालवणालाच काय ना डाळीशी डाळीशिवाय काहीच नाही दुसरं.
कुठलं काय नाही आता, तशीच म्हणते ते कोणी. गिराय गिरायची भाकर म्हणले मला करावं लागतं स्वयंपाक. अडचण जाऊ गेली येऊन नाही आली.
काल कुठे एक टाइम शाबू केलेला, काल भूक लागली झाला आज.
आता गरम गरम खा. हा झाले मगाच मी टोपलं झाडून हे करून ठेवलं.
परत शाबू खाल्लाच नाही की मी एकदा खाल्ल्यावर.
त्यानं ते राहिलं.
भूक लागल्यानं झालं आता.
आणि ती चपाती बैल पडायला लागली.
राहू दे त्याला काय कष्ट. हो परवा दिवशी चपाती
करा नाही त्या चपाती बी गिरत नाही बस करून. कांदा कशाला आणला? काय करायचं काय?
म्हणलं काही डाळ कांदा करा म्हणून आणला होता.
हा नको आता. चालूच करायचं नाही आपली पमा थोडं उघडून घेते चालू करते.
शेवाया झाल्या काय तिथल्या
हाय ते अजून.
आईला नाही आमच्या गॅस पेटवा येत, मग ती भाभी देते त्या गॅस पेटवून.
हो काय काय
मग तिला म्हणलं कवा बाबा मी नसलं तर भात फीत करत जा इकडं तिकडं, कुठं पावसा पाण्यानं जर अडकून बसलो केलं तर
हाय अजून. काय काल उमराव मला म्हणला म्हणलं जे जाईल कागद टाकायला लावा म्हणलं त्याला वरून. अजून टिपकं गाळला नाही तर म्हणलं अजून पाऊस आहे. त्यांची नका इकडली समजी घरी ती जरा कोपरा भरायला नेली जरा.
टाकायचं काय कुठं आणावं लागलं.
जुना नाही का कागद? जुना कागद नाही
जुना सगळा फाडलाय उंदराने.
नवा करता नाही काय म्हणजे त्याला पैसा का पैसा जातो. काय करावं? हा
जाड भाकर आईला करावी लागते, मला नाही जाड लय पटत.
ती ती डबा माझा डागाचा डबा कुठं ठेवला? त्यात ते पैसा आहे तर ती मी आपलं खर्चायला.
कसलं पैसे
त्यात होते की त्या काळ्या तो डब्यात.
मग तो दिलं नव्हतं मुंबईला जाताना?
कोण ना नव्हते दिले रे.
दिलं तर की माझ्याकडे मुंबईला जाताना आता.
हो ते तेच की मग मी म्हणते दिलं होतं. तीच म्हणलं त्यात किती ते पैसे टाक समजा खर्च.
मग दिलं की आता कुठं आहे तिथं पैसे? बस का पातळ काहीच पाणी पडेल.
आता द्या आणि आता द्या आणि वैसे थोडी.
हा तीन झालं तेवढी घेऊ का पुसून थोडी?
हा, बस झाले. बसली मोठी बी करू नको. तुला काय आपल्या दोन राशी पुरते आणि मला मिरत नाही रे एका टायमाला खाल्लं म्हणजे.
ते खायचं संपलं असलं तर मग आणाय तिला बटर. मॅम ती खायचं आहे म्हणून आणली नाही ती बटर.
काय ना ते बिस्किटाचा ते पुडा फोडलाय आता, तेच खाल्लं यात मी.
पावसाळ्याची खराब होते ती साधारण जाते ती, पण संपल्यावर आणायली म्हणून.
हाय ते बिस्किटाचा पुडा फोडलाय आता.
मी काय खात नाही, मला ते आवडत बी नाही चहा बटर, आणि ती पितच होतं.
ते भरण्या जरा उसा मागं सरकून ठेवी.
मांजरा फिंजराने पाडलं असं नाही तर उंदरा फिंजराने
उंदर फिंदर पाडला असेल मांजर कुठं येईल मांजर.
येतं खिडकीत ना.
हो बया.
बरं उलट फिरून गेलेलंच.
हां
खिडकीत नाही येतं मांजर. <clears throat> मांजरांना उंदरानेच पाडलं असं.
हा, म्हणूनच म्हणते की ना वरला प पसारा बरा बाय पावसाने भिजत नाही. हो हो.
<clears throat> आता मी उद्याशाला नाही भाभी कुठं घे करून अजून काय देव देवाला जायचं
सकाळी चालू ठेवलं वैस एक करून म्हणजे मग पुन्हा नसते हे करते. लावते कुलूप लावते समजा ठेवते मला पण.
नाही. आज चार भाकरी केल्या ते बारक्या बारक्या. ह्याच्यात पीठ मिसळ निबार ढकच पीठ आलंय, पापडाचेच नाही भाकरीला.
नाही आता
आता कसल्या भाकरीला पापड यायचं.
काय.
एखादी फुगते आणि एखादी नाही.
पातळ जरा रट असली म्हणजे फुगत बघ, लय पातळ असल्यावर नाही फुगत.
मी तुला रट केली, मला पातळ केली.
हो.
ओके, फुगली जरा. ही फुगली जरा आता भाकर. भात झाली एवढी पुसून घेतली आता.
टाकू. त्यात नको टाकी जाऊ, त्यात ओलं पीठ असतं ते एक होतंय.
मग पाणी चालू.
बाहेर नको पाणी मग हात धुवायला. हा बाहेर.
हम्म. ह्या भाजीला पीठ टाकते ती, पिठाचं पाणी मी ओतलंय परात हे करून मिसळून ह्याच्यात. अगं मला ह्यात दे की थोडं लागायचं पाणी. ह्यात होत थोडं बस.
बस का लय बस क्या रे.
झाल्या भाकरी, भाजी केली. दहा पंधरा दहा मिनिटात होत्या त्या भाकरी माझ्या. मला नाही भाकरी काय उशीर लागत नाही.
का
तू पालथं घालून तिकडं.
देतं का पाणी?
हम्म.
हो हो. शाबू भरावं त्यात तिकडे कोपऱ्यात जाऊन टाकून द्यावं लागेल.
बऱ्याच हे परात तिथंच हेच परात पाणी मग बाहेर नेऊन टाकावं लागतं.
किती तुला जरा तुलाच न्यावी लागेल बाहेर.
ह्यातलं पेच पाणी मात्र थोडं इकडे दे थोडं. किती राहिले का पाणी?
अजून मस्त बाई अर्धा किलो फिचवर आहे.
उद्याचा दिवस जाईल का?
होय जाते कसं ते तिथे एक तेवढं पाणी जायला तर नाही मग तिकडं ती
भाजी झाल्या काय काढून ठेवावं लागलं.
मग तिथं पाणी प्यायला माली जे डेऱ्यातलं पाणी बाटली भरून ठेवते ते पास होते ते काय लय झाली यार भाजी.
कट करून खायला लागते तेवढीच. बघ चार भाकरी केले ते भाजी झाली आता.
अरे देवा, चपाती राहून दे.
बघू चिरीचे इकडे ते कापड.
मगाच मी पुसलं होतं.
तवा नाही घासत चांगला आहे. घासून ठेव तवा, घासून ठेव.
हां दोन मी हलतच नाही बघ. ते कसं कसं भरून गेलं तिकडे ते बघून बॅग भरते तिकडे आणून फेकून दे.
फडच्यावर लगेच ओलं होतं या.
नाव का मग काय किती मोठं शाबण झालं.
चला मित्रांनो, भाजी झाली आमची हरभऱ्याची भाजी भाकरी झाली आमच्या. या जेवायला. चला मग मित्रांनो, आमच्या हरभऱ्याची भाजी आणि भाकरी रेसिपी कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.